मित्र, आपण पार्ट 1मध्ये बघितलेल्या मथुरची पेंटिंग आणि दुसऱ्या साईडला बलून्स वगैरे आपलं रेडी करतायत. तर भाऊ आता रेडी करतोय आणि तिकडे बॅनर वगैरे बांधायचं आहे. तर एकदम फास्ट काम चालू झाले, लाईट पण आलेली आहे. तर मित्रांनो, ऑलमोस्ट मथुरच्या पेंटिंगचं काम होतं चाललेलं आहे, फक्त लास्ट फिनिशिंग द्यायची बाकी आहे. भावाने मस्त एकदम शांत ठेवले. दुसऱ्या साईडला तुम्हाला दाखवता, या साईडला मथुर the king आणि भारत केसरी तसेच RP 1001 लिहिलेलं आहे. आणि थोड्याच वेळानंतर म्हणजे आता लगेच बर्थडे सेलिब्रेटच होणार आहे. तर थोडीशी फिनिशिंग बाकी आहे, आणखी फक्त आणि फक्त जास्तीत जास्त 10 ते 15 मिनटं लागतील. मित्रांनो, जे फुगे आपण सजवलं होतं ना ते आलेले आहेत आणि बॅनर पण आहे बघा, RP group 1001. मथुरच्या वाढदिवसाची साज सजावट आणखी चालू झालेली आहे.
टाईट धरून ठेव भाई,
आता बघूया कसं सजवतील.
तिथं ठेव ना, उभा कर ना तिकडं.
मित्रांनो, साज सजावट चालू झालेली आहे आणि बॅनरच्या भोवती बघा फुगे लावून घेत आहेत मस्त एकदम. ताई पाहिजे त्याप्रमाणे म्हणजे मापाने एकदम घेतलेले आहेत फुगं बॅनरच्या साईजप्रमाणे. चला आतमध्ये जाऊन बघूया मथुरची साज सजावट कुठपर्यंत आले.
थोडस सरळ कर खालून. सोड सोड सोड.
मित्रांनो, ऑलमोस्ट सजावट आपली झालेली आहे, मथुरची साज सजावट झाली आहे. तर चला आता सरळ भेटूया केक कापताना. आणि बरीचशी मंडळी पण आलेली आहे, मथुर फॅन्स आलेले आहेत, कोणी कराडवरनं आले आहेत, कोणी पनवेलवरनं आले आहेत, कोणी कल्याणवरनं, सगळीच जण आलेले आहेत. मित्रांनो, संपूर्ण साज सजावट झालेली आहे आणि बघा मथुर खातोय. आणि थोड्याच वेळानंतर आता आपल्याला मथुरचा बर्थडे सेलिब्रेशन बघायला भेटणार आहे. साज सजावट संपूर्ण प्रकारे झालेली आहे. या साईडला मथुर the king Bharat Kesari आणि दुसऱ्या साईडला बिंजोडचा बादशाह आणि RP 1001 आणि तसेच जय श्रीराम देखील लिहिलेला आहे. नक्कीच राहुल दादांचा प्रभू श्रीरामांवरती असणारा विश्वास आणि ती श्रद्धा आपल्याला नेहमी नंदीच्या पाठीवरती बघायला भेटतं आणि नक्कीच प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद देखील मथुरच्या पाठीमागेच आहे. मित्रांनो, घरची फॅमिली आणि संपूर्ण मित्रपरिवार देखील आलेला आहे. सगळे मथुर फॅन्स तसेच मित्रपरिवार दादांचा आलेला आहे. फायनली राहुल दादा आहे समोर. मित्रांनो, मथुरची साज सजावट तुम्ही बघू शकता, एकदम मस्त साज सजावट केलेली आहे.
ए बाबू, धनुष हे बघ काय. हे बघ.
पुढे येते का? ये थोडा पुढे राहू दे का? ये पुढे, काय नाही करणार ते. हा बस, ये पुढे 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 ये.
भाऊ, ये थोडासा याच्यात, ते पण मागं.
गप, काय नाही करत. तुला गुळ खाऊ, गुळ खाऊ का? हे खाऊ, तू खायला का काय? खाऊ त्याला, खाऊ. ये ना पुढे. वहिनी इकडे या. जगदीश ये इकडे. बाबू ये.
या दा, तुम्ही इकडे दादा मग.
ये ना, ये ना इकडे. घे. घे. खायला दे आता त्याला.
बघू शकता इथे ताई आपल्या लाडक्या मथुरची आरती ओवाळताना आणि खूप सारे फॅन्सने केक पण दिले, पाहू शकता.
टिकली लाव पाहिजे. घे.
खूप सारे फॅन्स फॉलोईंग मथुरचे आलेले आहेत विश करण्यासाठी.
वहिनी. बाबू ये पुढं.
एक मिनिट, एक मिनिट पकडा आपलं.
गौऱ्या कुठे आहे तू? शुभम.
सगळेजण आले शुभेच्छा द्यायला.
गौऱ्या, ए दादा या दोघे या.
मी ना खावत.
का भीती वाटत?
हा, भीती वाटतो.
जगदीश घ्या.
फक्त तेल लागतं.
घे घे घे, मी आहे, घे.
सर्व फॅमिलीने केक वगैरे आणून घेतलेले आहेत.
घे ना, घे ना. अरे घे घे. अरे घे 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 घे.
मित्रांनो, आपला लाडका Happy birthday to you, happy birthday dear Mathur, happy birthday to you.
या ना दोघांना घे मध्ये.
Mathur, तुला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा आणि असाच आपला राहुल दादांचं नाव पुढे करत राहा.
धनू, केक खाओ मथुरला.
मी ना खात. मी नाही, पहिला बघू आवडतो का नाही. खाल्ला.
खाला.
कॅडबरी दे.
दादा घे.
रुमाल दे म्हणा.
बाबू घे.
हे पहिले
जगदीश ये ना. ये पुढे. खाऊ खाऊ, काय नाही करणार.
<laughs>
मित्रांनो, रणवीर आणि राजवीर
ये बाबू.
ताई तिघं
जगदीश ये.
सगळेजण गेलेले आहेत शुभेच्छा
दादा असा एक
हे नाही ना
देण्यासाठी.
फोटो होता.
वहिनी या. जगदीश ये.
आणि आता संपूर्ण फॅमिली तुम्हाला सोबत बघायला भेटेल.
बाबू इथे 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 ये.
खाऊन टाकेल तुला. मी मला कोपरा घ्यायला.
अरे घाबरू त्याला नको घाबरू.
दादा समोर बघा ना.
खाऊन टाकेल मथुर याला, खाऊन टाक मथुर याला, खाऊन टाक.
काय नाही करत. गप गप
तूच नको राहू, खाऊन टाक.
गप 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 गप
मस्ती चालली पोरांची.
दादा.
हे रोल्यानं सगळ्यांना घेऊ. शुभम सगळ्यांना घेता का? हा एक येतो येतो. ये इथं राहतो, इथं राह. मी तिकडून जातो. जगदीश ये इकडे.
पप्पा, तुझ्या फोटोला जीप काढली मग तुम्ही. आता हानी तो स्टॉप it. तो
जवळ घे त्याला, काय नाही करणार.
राजवीर आणि रणवीर घाबरतात.
गप. ऐ, काय नाही करणार.
अरे मारलंय शिंग. ए बाई तुला
गप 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 गप.
ताट पाडवली ना. मी
मथुर
मस्ती बंद करतो.
या या आता. चल. कसा इमानदारीने राहायचं, मग काय नाही करायचं. घे बोट करा असं दोन दोन बोट.
दादा, राजवीर, रणवीर आणि मथुर.
मित्रांनो, सगळे फॅन फॅमिली चाललेले फोटो काढायला.
काय बोलतो?
राहुल दादांना तसेच मथुरला सगळ्यांना शुभेच्छा देतात.